जयहिंद पतसंस्थेच्या शाखेचा विस्तार, डॉक्टर बाळकृष्ण सार्वे यांचा पुढाकार, गोपेवाडा आणि राजेगाव शाखा शुभारंभ. एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ, विना सहकार नाही उद्धार या तत्वावर विश्वास असलेले डॉक्टर बाळकृष्ण सार्वे त्या जयहिंद पतसंस्थेच्या शाखा नुकत्याच विस्तारित करण्यात आल्या. गोपेवाडा आणि राजेगाव या दोन गावामध्ये त्यांनी नवीन शाखा सुरू केल्या. या शाखेचं उद्घाटन नानाभाऊ पंचबुद्धे अध्यक्ष अर्बन बँक भंडारा व श्रीमती सरिता सुनीलभाऊ फुंडे यांच्या शुभ हस्ते माननीय तारिक कुरेशी उपाध्यक्ष पतसंस्था फेडरेशन भंडारा यांच्या अध्यक्षतेखाली माननीय खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे व विनोद बांते जिल्हा परिषद सदस्य यांच्या मुख्य उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर बाळकृष्ण सार्वे यांनी केले. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी उपस्थितांना योग्य मार्गदर्शन केले. याप्रसंगी सरपंच विनायक टांगले, पांडुरंग खाटीक संचालक अर्बन कोऑपरेटिव्ह बँक, संजय बोंद्रे पंचायत समिती सदस्य, राजहंस वाडीभस्मे, रामलाल बोंद्रे, भीमराव कहालकर, श्याम कुकडे, सरपंच प्रदीप वासनिक, उपसरपंच रवींद्र थोटे, श्रीमती पुष्पमाला मस्के, अज्ञान रागोर्ते, विजय सार्वे, झिबलजी बोंद्रे, रुपेशजी टांगले उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन हंसराज सार्वे यांनी केले तर आभार प्रदर्शन डॉक्टर बाळकृष्ण सार्वे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरता संस्थेचे उपाध्यक्ष संस्थेचे उपाध्यक्ष युवराज बडवाईक, व्यवस्थापक रवींद्र सार्वे, संचालक सर्वश्री उमाकांत सार्वे, बंडू गंथाडे, राजेश सार्वे, मधुकर बोंद्रे, विजय नेवारे, सुरेश चामट, भास्कर मारवाडे, संदीप रंगारी, नंदकुमार सूर्यवंशी यांनी विशेष सहकार्य केले.